की वाईच वाढ करीन मी लाड आठवण भेट,
मला नाही माहिती, चुकीची उकलली तर मायनस पॉइंट. हात वरती, जर माहिती नाही तर हात वरती.
म्हणाल ते करणार मी
कुठलंय गाणं, कुठलंय गाणं?
का तुमच्या फॅमिली केळेवालीला घेणार का?
Thank you so much. थांबा. डान्स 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 डान्स. हे वा तो टाळ्या.
केळेवालीला घेणार.
Thank you so much. एक पॉइंट तुमचा. चला दुसरं गाणं रेडी? हा, एक एक करून रेडी? ओके, गाण्यावर आहे. हात वरती. तीन दोन एक आणि दुसरं गाणं. कुठलं गाणं आहे? हिंदी आहे, हिंदी.
शिल्पाचा फिगर.
लवकर. ये बात, ये बात आहे. डान्स डान्स. हा, जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे. व्हेरी गुड. एक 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 एक. नेक्स्ट गाणं रेडी? तयार? वन वन रेडी? हा, हात वरती. चला थ्री टू वन. पुढचं गाणं.
है तेरे चिन पे अपनी अदाओं से ज्यादा नहीं तो दस बारह लड़के तो मार ही देती होगी तू दिन में।
हिंदी आहे, हिंदी हिंदी हिंदी.
जैसे छत्तीस फिरते
ये बात, क्या बात है. ला लावा आणि डान्स करा.
और न होनी वर्गी और न होनी।
हा हा, क्या बात है. जरा टाळ्या जोरदार.
बिल्कुल देसी है मैं कटरीना तो सोहनी
ओके, thank you. घरी स्वयंपाक वगैरे करता ना का? हा, करता, बरोबर. चला पुढचं गाणं. ना मी काय म्हटलं ना, तुम्ही का हसता उगाच? बरं चला सुरू करूया. ओके, अजून किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. सुरू करूया. तुमचे पॉईंट आहेत दोन, तुमचा पॉईंट आहे एक. पुढचं गाणं.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
अरे वा, ये बात, क्या बात आहे. तीन एक तीन एक तीन एक तीन एक. वेळ अजून गेलेली नाहीये, चान्स तुमच्याकडे अजून पण आहे, पटकन उचलायचे आहे. तयार? पुढचं गाणं आहे हे.
होश वाले भी मदहोश
ये बात, dance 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 dance.
मेरे
हा, जरा टाळ्या होऊन जाऊ द्या.
मेरे फोटो को सीने से चिपका ले सैया।
Okay, three two three two three two. पुढचं गाणं थ्री टू. सुरू करा.
सुरमे से लिखे तेरे वादे,
अरे वा, कुठलं आहे गाणं? कुठलं आहे गाणं? डान्स डान्स डान्स. हा,
मेरे रुमालों पे
धन्यवाद, thank you. Next, ready? Top three, four three four three. Ready? चला सुरू करा.
नाइट क्लब में आया मैं तो, मुझको रोकेगा कौन और काई को, मेरा मूड में डांस करेगा, किसी का daddy से नहीं डरेगा, इसको जो भी है करना।
क्या बात है. Five five two five two. शेवटचे दोन सुरू करूया. फायनल गाणं, फायनल. रेडी? तीन दोन एक आणि सुरू करा.
कुठं ग होतीस मैना, साहेब माझा वरडल मना.
हा, यांचा हात पहिला आहे. डान्स डान्स डान्स, हे घेऊन डान्स डान्स, ये बात.
सांगू कुणाला बोलू कुणाला, सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी फिरतोय रिक्षावाला.
बाकीच्यांचा सुद्धा डान्स झाला पाहिजे खाली. हा, क्या बात आहे. धन्यवाद, thank you so much. बरं, आता शेवटचं गाणं कुठलं असेल? फक्त गाणं सांगा मला आता कुठलं असेल. हा, उचलू नका, फक्त एक बोनस पण बघूया ते उत्तर देतात का. तुमचे पॉइंट आहेत पाच. नाही, हिंदी आहे. हा, या पण हा सांगा सांगा.
साडी
सारी
साड़ी के फॉल सा, साड़ी के फॉल सा.
साडी के फॉलचा नाही.
करके दिल से दिल अटैच किया रे, एकदम छोड़ दिया दिल कभी कैच किया रे.
नाचा, बरोबर आहे उत्तर. क्या बात आहे, thank you thank you. बरोबर आहे, thank you. प्रियाजींसाठी जरा टाळ्या जोरदार. प्रियाजी, ही मानाची पैठणी हवी का तुम्हाला? नाही. प्रियाजींसाठी जोरदार टाळ्या. प्रियाजींसाठी एक गिफ्ट आपल्याला मंचावर घेऊन यायचंय. जर कोण कार्यकर्ते खाली असतील तर एक gift. Thank you so much. आणि एक पार्टिसिपेशन प्राईज सुद्धा. Thank you so much ma'am. आपका नाम? आप तुमचं नाव? प्रतिभाजी. प्रतिभाजी आणि प्रियाजी, thank you so much. बसून घ्या.